चांगल्या पद्धतीने नियोजन तुम्हाला ग्रामपंचायतवर करता येईल, तेव्हाच पाणी पुरेल ना लोकांना. मग काय करायचं, दोनच गोष्टी लक्षात ठेवायचा, उपलब्ध पुरवठा अधिक पाणी याचा ताळमेळ करणे म्हणजेच पाण्याचं अंदाजपत्रक हे तयार करायचं आहे. आता मग पाण्याचं अंदाजपत्रक तयार करायचं आहे. शासनानं तर महाराष्ट्र शासनानं बंधनकारक केलेलं आहे. पहिले सक्सेस नव्हते होत ना, पहिले करतच नव्हते. तर दोन हजार पाच पासून पाण्याचं अंदाजपत्रक तयार करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मग काय करायचं आहे आता बिलकुल थोडक्यामध्ये सांगणार आहे. मग आता आपल्या गावामध्ये पडणारा पाऊस, हं? आपल्या गावामध्ये हा पडणारा पाऊस आहे, पडणारा पाऊस पाऊस आता बघा पडणारा पाऊस किती मिमी पडतो हे ग्रामपंचायतला बरोबर असते, त्यांच्याकडे पूर्ण नोंद असते त्याची. माझ्या आणि बघा मग अशी पण सांगितलं मी की पाणी हा सारखाच पडणार नाही सगळीकडे. जसं आता त्या दिवशी मी सावनेरला प्रशिक्षणाला होती, सत्तावीस तारखेला खूप मुसळधार पाऊस आला ना, खरं बोलत आहे नागपूरमध्ये. आता इकडे आला नाही आला तर माहीत नाही, पण आभाळ असेल, आभाळ असेल हो ना, पण एकंदरीत असं होतं, इकडे पाऊस येतो तर तिकडे पाऊस नाही आहे, आहे की नाही, असं चित्र. कारण हे वातावरणामध्ये जे बदल झालेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी जमिनीची ते पाणी साठवून ठेवण्याची क्षमता सुद्धा ही का असते, वेगवेगळी असते. म्हणून माझ्या वेलतूरची जर लोक पडणारा पाऊस आपल्याला विचारात घ्यावा लागेल. पडणारा पाऊस हा स्रोतामध्ये आपला जमा होतो, मग त्याच्यामध्ये किती पाणी आहे, त्या स्रोतामध्ये उपलब्ध साठा साठा किती आहे हे आपल्याला बघावं लागेल. उपलब्ध साठा किती आहे ते बघावं लागते. जसं आता तीन विहिरी आहे, तीन विहिरी आहे तर दोन विहिरीमध्ये पाणी आहे, एक जलजीवन मिशनची असेल, एक आपले नळ पाणी पुरवठा आपली ग्रामपंचायतची असेल, एक विहीर आहे तर ती कोरडी पडलेली असेल. आता कोरड्या विहिरीचं काही कामच नाही, पण ते तुमच्या नोंदवहीमध्ये आलेली आहे की माझ्या इथं स्रोत.